वटपौर्णिमेला राशींनुसार स्त्रियांनी करा हा उपाय, जाणून घ्या वटसावित्री सणाची पूजा विधी आणि महत्त्व. वटसावित्री पौर्णिमा हा विवाहित हिंदू स्त्रियांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी स्त्रिया वडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. यंदा वटपौर्णिमेचा दिवस नेमका कधी साजरा केला जाणार आहे, तसेच या दिवशी राशींनुसार स्त्रियांनी कोणते उपाय करावेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वटसावित्री पौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस. पौर्णिमा तिथी सुरू दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. पौर्णिमा तिथी समाप्त अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतात अमांत पंचांगानुसार वटसावित्री व्रत पौर्णिमेला साजरी केली जाते, तर उत्तर भारतात पौर्णिमांत पंचांगानुसार अमावस्येला वटपौर्णिमा साजरी करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व. या दिवशी स्त्रिया सावित्रीच्या भक्तीचा आदर्श ठेवून वटवृक्षाची पूजा करतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच पती मिळावा या श्रद्धेने ही पूजा केली जाते. वटसावित्री व्रताची पूजा विधी. सकाळी लवकर उठून स्नान करा. लाल किंवा पिवळ्या रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करा. सोळा शृंगार करा. वटवृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छता करा. वृक्षाच्या मुळाशी जल अर्पण करा आणि पूजा करा. मौलीचा धागा वटवृक्षाभोवती सात वेळा गुंडाळा. प्रत्येक परिक्रमेत पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करा. वटवृक्षाखाली बसून सावित्री सत्यवानाची कथा वाचा किंवा ऐका. वृक्षाची आरती करा आणि व्रत पारण सात्विक अन्नाने करा. आता जाणून घेऊया राशीनुसार स्त्रियांसाठी कोणते उपाय आहेत ते. मेष, वटवृक्षाच्या मुळाशी लाल फुलं अर्पण करा. लाभ, पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात आनंद मिळेल. वृषभ, यासाठी उपाय, वटवृक्षाभोवती सात वेळा मौली गुंडाळा आणि गुलाब अर्पण करा. लाभ होईल आर्थिक स्थैर्य आणि वैवाहिक सौहार्द. मिथुन, उपाय, वटवृक्षाखाली बसून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. यामुळे लाभ होतील मानसिक शांतता आणि दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा. कर्क, कर्कसाठी उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी दूध अर्पण करा. यामुळे लाभ होतील कौटुंबिक सुख आणि पतीच्या आरोग्यात सुधारणा होईल.
सिंह यासाठी उपाय, वटवृक्षावर केसर मिसळलेले जल अर्पण करा. लाभ होतील पतीच्या यशात वाढ आणि दाम्पत्य जीवनात उत्साह. कन्या कन्यासाठी उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी हरित फुलं अर्पण करा. यामुळे लाभ होतील दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा आणि यामुळे आर्थिक लाभ होतील. तूळ यासाठी उपाय, वटवृक्षाभोवती गुलाबी फुलांची माळ अर्पण करा. यामुळे लाभ होतील दाम्पत्य जीवनात संतुलन आणि सौंदर्य वाढेल. वृश्चिक वृश्चिकसाठी उपाय, वटवृक्षावर लाल चंदन अर्पण करा. यामुळे लाभ होतील पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात स्थैर्य. धनु धनुसाठी उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी पिवळी फुलं अर्पण करा. यामुळे लाभ होतील धार्मिक समर्पण आणि दाम्पत्य जीवनात आनंद मिळेल. मकर मकरसाठी उपाय, वटवृक्षावर तिळाचे तेल अर्पण करा. यामुळे लाभ होतील पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि आर्थिक स्थैर्य. कुंभ कुंभसाठी उपाय, वटवृक्षाच्या मुळाशी निळे फुलं अर्पण करा. यामुळे लाभ होतील दाम्पत्य जीवनात नवीन ऊर्जा आणि समजूतदारपणा. मीन मीनसाठी उपाय, वटवृक्षावर पांढरी फुलं अर्पण करा. यामुळे लाभ होतील दाम्पत्य जीवनात सौम्यता आणि आध्यात्मिक समृद्धी. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शक्यतो टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. या दिवशी लाल, पिवळा किंवा गुलाबी रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी केलेले हे उपाय दाम्पत्य जीवनात सुख, समृद्धी आणि स्थैर्य आणण्यास नक्कीच मदत करतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.